नमस्कार तुम्हा सर्वांना, कसे आहात? मजेत ना? आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की जो विषय आपण सगळेजण थोडं का होईना रिलेट करतो आणि तो म्हणजे अतिविचार किंवा आपण त्याला ओव्हर थिंकिंग म्हणतो. आणि ही ओव्हर थिंकिंग आपल्या जीवनावर काय परिणाम करते किंवा अतिविचार आपण का करतो याच्यावर आपण आज सविस्तर बोलणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण बघूया की अतिविचार का होतो, की संपूर्ण गोष्टीवर आपल्याला नियंत्रण ठेवण्याची गरज वाटते, की मी सगळं विचारपूर्वक केलं तर मी चुकू शकणार नाही असं वाटतं. दुसरं म्हणजे भूतकाळातील चुका, पूर्वी काही घडून गेलेलं आहे तर ते आपण विसरू शकत नाही. तिसरं म्हणजे लोक काय म्हणतील ही भावना आपल्या मनावर खोलवर रुजलेली असते आणि आपण तिचा सतत विचार करत राहतो. आणि चौथं म्हणजे आपल्या आत्मविश्वासाचा अभाव. आपण एखादी गोष्ट करतोय तर आपल्या मनात सतत विचार येतात की अरे ही गोष्ट आपण करू शकतो का, आपल्या हातून चूक झाली तर, ही बरोबर नाही झाली तर, असे हे विचार आपल्या मनात वारंवार येत राहतात आणि यालाच ओव्हर थिंकिंग म्हणतात. ओव्हर थिंकिंग हा शब्द ऐकायला छोटा वाटतो किंवा साधा वाटतो, पण त्याचे परिणाम आपल्या आयुष्यावर खोलवर होतात. आपण बऱ्याच जणांची उदाहरणं बघितले की ओव्हर थिंकिंगमुळे बरेचसे लोक डिप्रेशनमध्ये सुद्धा जातात. मी बरोबर वागलो का, किंवा त्याने असं का म्हटलं असेल, किंवा तिने असं का म्हटलं असेल, किंवा पुढे काय होणार, असे अनेक विचार आपल्या मनात येत राहतात आणि असे विचार आपल्याला शांत बसू देत नाही. यालाच आपण ओव्हर थिंकिंग म्हणतो. आणि ओव्हर थिंकिंग हा शब्द साधा जरी वाटला, ऐकायला साधा वाटला, बोलायला साधा वाटला, पण याचे परिणाम आपल्या जीवनावर बऱ्यापैकी खोलवर होऊ शकतात. अतिविचार म्हणजे तुम्ही नकारात्मक आहात असं नाहीये, पण तुम्हाला एखाद्या गोष्टीचं उत्तर हवं आहे आणि ते मिळत नाहीये आणि म्हणून आपलं मन एखाद्या गोष्टीवर सतत विचार करतं, विचाराचा फेर धरतं, तेव्हा ती ओव्हर थिंकिंग सुरू होते. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एखादी वेळ अशी येते की आपल्याला एखाद्या परिस्थितीतून, एखाद्या विचारातून बाहेर पडणं खूप मुश्किल होऊन जातं. आपलं मन त्याच विचाराला चिपकून बसतं, कारण आपण त्या परिस्थितीतून गेलेलो असतो, ती परिस्थिती घडलेली असते आणि आपण त्या परिस्थितीला बदलवू शकत नाही. त्यामुळे आपलं मन परत परत त्या विचारांच्या भोवऱ्यात सापडतं. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एखादी वेळ अशी येते की एखाद्या परिस्थितीतून किंवा एखाद्या विचारातून बाहेर पडणं आपल्याला खूप मुश्किल होऊन जातं. आपण कितीही प्रयत्न केला तरी आपलं मन त्याच परिस्थितीला चिपकून राहतं, कारण आपण त्या परिस्थितीतून गेलेलो असतो, अशी परिस्थिती घडलेली असते. त्यामुळे आपलं मन परत परत त्याच ठिकाणी येतं आणि त्यातून बाहेर निघणं खूप मुश्किल होऊन जातं. या परिस्थितीतून मनाला बाहेर काढायचं असेल तर मी मागे एका व्हिडिओमध्ये चार पाच उपाय सांगितले होते, जसं की मेडिटेशन किंवा स्वतःला वेळ द्या थोडा, ती परिस्थिती पण चालल्या जाईल असं स्वतःच्या मनाला समजावा, किंवा एखादी कृती करा, किंवा म्युझिक ऐका, किंवा मग लिहून काढा.
पण आपलं मन जर जास्तच अतिविचारांच्या गलग्यात सापडलं असेल तर ह्या उपायांचाही उपयोग होत नाही. तर अशा वेळेस आपण म्हणतो ना की ती व्यक्ती किंवा जे कोणी असेल ते डिप्रेशनमध्ये जाण्याची भीती असते. अशा वेळेस कुणाचा सहवास नको वाटतो किंवा मेडिटेशन वगैरे तर नकोच वाटतं किंवा काहीच मनोरंजन नको, टी व्ही नको, मोबाईल नको, असं आपलं मन एकदम त्या विचारांच्या गलक्यात, विचारांच्या वेढ्यात अगदी गढून जातं. तर अशा वेळेस आपल्याला काहीच सुचत नाही की काय करावं. खूप एकटं एकटं राहण्याची सवय होते. या सगळ्यांमधून बाहेर पडायचं असेल तर स्वतःला एक प्रश्न विचारा की जो मी विचार करते किंवा करतोय त्याचा मला उपयोग आहे का? आणि जर याचं उत्तर नाही आलं तर त्या विचाराला तिथंच निरोप द्यायला शिका. यातून बाहेर पडायला शिका की प्रत्येक गोष्ट let go करता आली पाहिजे आणि हे खूप महत्त्वाचं आहे. विचार हे वाईट नाही आहे, पण त्याच्या अधीन होऊन जाणं, स्वतःला त्रास देणं हे टाळता आलं पाहिजे. तुमचं मन तुमचं आहे, त्याच्यावर पूर्ण नियंत्रण घेणं हे तुम्हाला शक्य आहे. फक्त थोडं आपल्याला लक्ष द्यावं लागेल, कारण आपल्या मनावर आपण नियंत्रण ठेवू शकतो किंवा दुसऱ्याच्या विचाराने आपलं मन नियंत्रित नाही करू शकत. त्यामुळे ह्या विचारातून बाहेर येणं ते पूर्णपणे आपल्यावर डिपेंड आहे. स्वतःला समजावा, स्वतःला मोटिवेट करा की मी दुसऱ्याच्या विचारांनी खचून नाही जाऊ शकत, मला अजून खूप कामं करायची किंवा खूप पल्ला गाठायचा आहे. दुसऱ्याच्या विचारांनी मी माझं मन बंद नाही करून घेणार किंवा माझ्या मनाला मी बंद नाही करणार, मी खचून नाही जाणार, हे आपण आपल्या स्वतःच्या मनाला समजावलं पाहिजे. मी संकटांना घाबरून मागे फिरणारी व्यक्ती नाही आहे, तर मी प्रत्येक संकटाला दोन हात करून लढून मी पुढे जाणार आहे. नुसत्या दुसऱ्यांच्या विचाराने मी खचून नाही जाणार, तर माझं आयुष्य मी कंट्रोल करणार आहे. मी माझ्या मनाप्रमाणे जगणार आहे, दुसऱ्यांच्या कंट्रोलनी मी जगणार नाही आहे किंवा दुसऱ्याच्या विचारांनी मी जगणार नाही आहे, असं आपण आपल्या मनाला सतत समजवत राहा. आणि असं होतं की आपण कधी कधी ज्या गोष्टीवर खूप ओव्हर थिंकिंग करतो, खूप विचार करतो, त्या गोष्टीला थोडा जर वेळ दिला, ती वेळ निघून गेली ना, नंतर आपल्याला कळतं का अरे त्या गोष्टीमध्ये एवढं विचार करण्यासारखं काहीच नाही आहे, काहीच तथ्य नाही आहे. त्यामुळे जेव्हा आपण थोडं ओव्हर थिंकिंग की थिंकिंगकडे जातो तेव्हा आपल्या मनाला थोडा आवर घाला, त्या विचारांना तिथं स्टॉप करायला शिका. जेव्हा तेच तेच विचार आपल्या मनात येतात तेव्हा त्या विचारांना थांबवण्याचा प्रयत्न करा, तिथं त्या विचारांना ब्रेक करण्याचा प्रयत्न करा. स्वतःला सवय लावा, let go करायला शिका. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आहे त्याचा विचार करून काहीच उपयोग नाही आहे, त्यामुळे थोडंसं मनाला let go करायला शिका. अतिविचार ही आपली एक सवय आहे आणि ती आपल्याला मोडता येते. त्यासाठी थोडा वेळ, थोडा संयम आणि स्वतःवर प्रेम हेच बेस्ट उपाय आहेत. आजपासून ठरवा, मी विचार करेन पण त्याचा गुलाम होणार नाही. चला तर मग आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.